सत्तर हजाराचा कचऱ्याचा डबा मीरा भाईंदरला घेतला जातो, सोन्यानं मढवलेला. लोकांना रस्ते नाहीये आणि तो करणारे लोकप्रतिनिधी आमदार आहेत, नगरसेवक, माजी महापौर आहेत, जे तुमच्या पक्षामध्ये आहेत आता. मग हा सुद्धा जनसुरक्षेचा मुद्दा आहे, हा सुद्धा अर्बन नक्षलवादच आहे ना. अशी लुटमार करणं ही जनतेच्या पैशाची. लावा त्यांच्यावरती तुमचे कायदे, विचारा प्रश्न तुम्ही बोलून अधिकाऱ्यांना. महाराष्ट्रातल्या सत्तावीस महानगरपालिकांमध्ये हा अशा प्रकारचा हजारो कोटीचा, लाखो कोटीचा भ्रष्टाचार सुरू आहे आणि सरकार नाकाना कांदे सोलत आहे आणि त्याचं नेतृत्व आमचे माननीय देवेंद्र फडणवीस करतायत. अहिल्यानगरचा विषय अत्यंत गंभीर आहे. मी सगळी फाईल चाळली. महाराष्ट्रातल्या महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदांमध्ये जे प्रशासक सरकारने नेमलेले आहेत, निवडणुका न झाल्यामुळे किंवा सरकारची निवडणुका घेण्याची इच्छा नसल्यामुळे त्या महानगरपालिकात किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सरकारी पैशाची जी लुटमार सुरू आहे, प्रत्येक, मग मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, नागपूर, मीरा भाईंदर, सत्तर हजाराचा कचऱ्याचा डबा मीरा भाईंदरला घेतला जातो, सोन्यानं मढवलेला. पुणे असेल, पिंपरी चिंचवड, सर्वत्र. काल मला आमच्या नगरचे शहर प्रमुख किरण काळे भेटले. अहिल्यानगर महानगरपालिकेत गेल्या काही काळापासून जो प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे त्या संदर्भात किरण काळे यांनी वारंवार तक्रारी केल्या मुख्यमंत्र्यांकडे, अँटी करप्शनकडे, संबंधित जिल्ह्यातल्या अथॉरिटीकडे. जर तुम्ही आज अहिल्यानगरला गेला तर रस्ते जागेवर नाहीयेत, नागरी सुविधा नाहीयेत, रस्ते जागेवरच नाहीयेत. अहिल्यानगर महानगरपालिकेतील साधारण सातशे शहात्तर रस्ते रस्त्यांची कामं झाली, सातशे शहात्तर रस्ते आणि त्याच्यावर साडेतीनशे कोटी साधारण खर्च झालेले आहेत, साडेतीनशे कोटी. आणि तुम्ही जर पाहाल तर रस्ते शोधावे लागत आहेत. या प्रचंड पावसामध्ये जनतेचे जे हाल तिथे सुरू आहेत हे प्रत्येक महानगरपालिकेत आहे, प्रत्येक. आणि महानगरपालिकेच्या संदर्भात तक्रारी करायच्या कोणाकडे? तिथे जे आमदार आहेत संग्राम जगताप, ते आता प्रखर हिंदुत्ववादी झालेले आहेत, अचानक टिळा बिळा लावून फिरतात, भगवा गमछा घालून फिरतात. कालपर्यंत कुठल्या पक्षात होते ते तो त्यांचा प्रश्न आहे. अचानक सगळे हिंदुत्ववादी झालेले आहेत ते डुप्लिकेट. प्रशासक, लोकप्रतिनिधी, ठेकेदार यांच्या संगनमतानं अहिल्यानगरची महानगरपालिका एक दरोडेखोरीचं एक उत्तम नमुना आहे या महाराष्ट्रातल्या, याची चौकशी व्हावी यासाठी मला किरण काळे यांनी काल निवेदन दिलं, त्यांनी स्वतः दिलंय, त्यांच्यावर कारवाई होत नाही त्यांनी दिल्यावर, म्हणून मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे पुराव्यासह फाईल पाठवली. आज आज मिळेल त्यांना. जर मुख्यमंत्री अशा भ्रष्टाचाराच्या तक्रारीवर कारवाई करत नसतील तर मी भ्रष्टाचारांना सोडणार नाही, तुरुंगातच जागा त्यांची. हा? आता भ्रष्टाचार झाला एका शहरामध्ये, लोकांना रस्ते नाहीये आणि तो करणारे लोकप्रतिनिधी आमदार आहेत, नगरसेवक, माजी महापौर आहेत, जे तुमच्या पक्षामध्ये आहेत आता. मग हा सुद्धा जनसुरक्षेचा मुद्दा आहे, हा सुद्धा अर्बन नक्षलवादच आहे ना. अशी लुटमार करणं ही जनतेच्या पैशाची. लावा त्यांच्यावरती तुमचे कायदे, विचारा प्रश्न तुम्ही बोलून अधिकाऱ्यांना. महाराष्ट्रातल्या सत्तावीस महानगरपालिकांमध्ये हा अशा प्रकारचा हजारो कोटीचा, लाखो कोटीचा भ्रष्टाचार सुरू आहे आणि सरकार नाकाना कांदे सोलत आहे आणि त्याचं नेतृत्व आमचे माननीय देवेंद्र फडणवीस करतायत. अहिल्यानगरचा विषय अत्यंत गंभीर आहे. मी सगळी फाईल चाळली, सातशे शहात्तर रस्ते बनवले आहेत असं ते सांगतायत आणि एकही रस्ता आज अहिल्यानगरमध्ये दिसत नाही. लोकांचे प्रचंड हाल आहेत, लहान मुलं, वृद्ध, शाळेत जाणारी मुलं. पहा जाऊन तुम्ही एकदा, आपण जाऊ सगळे. बोला पुढे काय. नगर विकास खात्यातला भ्रष्टाचार म्हणजेच महानगरपालिकातला भ्रष्टाचार. मी जो आता तुम्हाला अहिल्यानगर महानगरपालिकेतला सातशे शहात्तर रस्त्यांचा जो भ्रष्टाचार आहे तो सुद्धा नगरविकास खात्याशी संबंधित आहे. साडेतीनशे कोटी फक्त रस्त्याचे खाल्लेले आहेत, म्हणजे रस्ते नाहीत, पैसे खर्च झाले ठेकेदारांकडून. आणि नगरविकास खातं हा भ्रष्टाचाराचा सगळ्यात मोठा आगर आहे. नगरविकास खातं, समृद्धी महामार्ग, आता शक्तीपीठ महामार्ग, माती, रेती, डांबर आणि खडी आणि सिमेंट या माध्यमातून हा सगळा भ्रष्टाचार सुरू.
सामना जाहिरात.
असू द्या ना, सरकारी जाहिरात आहे, मंत्री येतात आणि जातात. मेरीटाईम बोर्डाची जाहिरात म्हणताय ना, मेरीटाईम बोर्ड काय नारायण तातू राणे यांच्या नावावर नाहीये ना. मेरीटाईम बोर्ड हे सरकारचं आहे, ते नारायण तातू राणे यांचं नाहीये. मी बरोबर म्हणतोय ना, सरकारची जाहिरात आहे ती. आमचं भांडण भ्रष्ट राज्यकर्त्यांशी, गद्दारांशी, सरकारशी आम्ही निपटून घेऊ.
राऊतसाहेब, तुम्ही उद्धव ठाकरेंची मुलाखत घेतली.
का एक भाऊ एका भावाबरोबर नसावा का? जर एका मोठ्या भावानं लहान भावाविषयी मत व्यक्त केलं आहे की भाऊ माझ्या सोबत आहे, राज ठाकरे या क्षणी माझ्या सोबत आहे, त्याच्यामध्ये कोणाला अस्वस्थ व्हायचं कारण नाही.
उद्धव ठाकरे यांची मुलाखत येईल, ती आपण जरूर पाहायला पाहिजे. एक आदर्श मुलाखत आहे, <laughs> एक आदर्श मुलाखत आहे. अनेक विषयांवर त्यांनी आपल्या भूमिका आणि मतं स्पष्ट केली आहेत. बऱ्याच काळानंतर ती.